श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ केवड संचलित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा केवड येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे चौऱ्याण्णव्या जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे संस्थापक सचिव महारुद्रमामा चव्हाण, प्रशालेचे मुख्याध्यापक नरसेश्वर पाटील, विनायक लोखंडे, त्याचबरोबर आधारस्तंभ गणेश चव्हाण, व्यवस्थापक कालिदास चव्हाण, संचालिका सरिता चव्हाण, मोनिका चव्हाण हे उपस्थित होते. या जयंतीनिमित्त प्रशालेतील शिक्षिका ज्योती लटके यांनी सूत्रसंचालन केले, तर प्रास्ताविक कृष्णा घाडगे यांनी केले. प्रशालेतील शिक्षक कृष्णा घाडगे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनाविषयी त्यांच्या वक्तृत्वातून संबोधित केले. त्याचबरोबर प्रशालेतील विद्यार्थी व विद्यार्थिनींनी भाषणातून छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आपले विचार व्यक्त केले. तसेच प्रशालेतील विद्यार्थी यांनी शिवबा बसले घोड्यावरी या गाण्यावरती विद्यार्थ्यांनी नृत्य सादर केले. तसेच या जयंतीच्या निमित्ताने शहाजीराजे भोसले, जिजामाता व बालशिवाजींची भूमिका चिरंजीव शिवराज गणेश चव्हाण यांनी साकारली होती. प्रमुख पाहुण्यांच्या भाषणामध्ये त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरील जीवनपट सांगून आता सद्य परिस्थितीला छत्रपती शिवरायांचे कोणते गुण आपण अंगीकारले पाहिजेत, आपण आपल्या शिक्षणातून ते गुण आपल्या जीवनात कसे आत्मसात केले पाहिजेत, त्यांचे विचार, त्यांचे कर्तृत्व, महिलाबद्दलांचा आदर या दैनंदिन गोष्टी आपण आपल्या जीवनातून कशा पद्धतीने बदलल्या पाहिजेत व ते आपण आपल्या आचरणात कशा पद्धतीने आणल्या पाहिजेत हे सांगण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने प्रशालेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.